नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा तुम्ही? मजेत ना? आणि मी सोनम जगदाळे आपल्या sonam satarkar या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते. तर काल मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार झाला आणि काल आम्ही उद्यापन केलं. काल अमावस्या काहीतरी 5:30पर्यंत होती आणि त्याच्या अगोदरच उद्यापन करून घ्यायचं होतं, कारण अमावस्या संपले की दुसरा महिना सुरू होतो. आणि बऱ्याच जणांनी मागच्या गुरुवारी केलं, काही जणांचं कालच्या गुरुवारी झालं. तर माझी तब्येत खरंच खूप बेकार होती. म्हणजे काय म्हणतात, <laughs> एवढी आदल्या दिवशी तब्येत बिघडली अचानकच. मला काय झालं माझं मलाच कळलं नाही की अगदी ठणठणीत होती दिवसभर मी, आणि मी ब्लाऊजचं कटिंग करायला बसले आणि अचानकच माझ्या छातीतून कळा यायला लागल्या, जीभ जड झाली, माझा हातपाय उचलायचं बंद झालं. एवढी बेकार कंडिशन झाली की माझं मलाच कळत नव्हतं आता माझं काय खरं नाही. पण झालं रिकवर लगेच एका दिवसात. डॉक्टर वगैरे गोळ्या औषधं ECG वगैरे सगळं काढून व्यवस्थित झाले मी. पण खरंच की माणसाचा आत्ता काही भरोसा नाही, म्हणजे क्षणात कुणाला काय होईल हे सांगू शकत नाही. कारण माझा अनुभव सांगते, मी दिवसभर एवढे ठणठणीत होते, अगदी काम करत होते, मी ब्लाऊजचं कटिंग करत होते तोपर्यंत मी अगदी ठणठणीत होते आणि अचानकच एका मिनटात माझी तब्येत एवढी खालवली की मला बोलायचंसुद्धा कळत नव्हतं. बोलायला म्हणजे जीभच उचलत नव्हती बोलताना, एवढी बेकार अवस्था झालेली. म्हणजे माणसाच्या आयुष्याचा खरंच काही भरोसा नाही, क्षणात काय होईल सांगू शकत नाही. तर बऱ्याच ठिकाणी सवासनं जेवायला घालतात, तर मी कुमारिका जेवायला घातल्यात. आणि तब्येत जास्त बरी नसल्यामुळं जास्त काही बनवलेलं नाही नव्हतं मी. तर आमच्याकडं असं असतं की पहिल्यांदा कुमारिका असो किंवा सवासनं असो, त्यांचे पाय धुतले जातात आणि हळदीचं लेपन लावलं जातं. प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत असते, वेगवेगळ्या प्रथा असतात. तर आमच्या आईकडं हे नाही आहे, पण इथं सासरे आहे लक्ष्मींचं पाय पुजायचं, म्हणजे पाय धुवायचं, हळदीचं लेपन लावायचं, हळद कुंकू वगैरे लावून मग नंतर जेवण वाढायचं. तर माझ्याकडून सुरुवातीला हळदी कुंकू लावायचं विसरले मी, नंतर ओटी भरताना मी हळदी कुंकू लावलं, कारण माझ्या ते लक्षातच नाही आलं. आणि मी जेवण एका तासातच बनवलं. कुर्मा, पुरी, जिरे राईस, पापड, श्रीखंड आणि शिरा बनवलेला. बरंच काय काय बनवायचं मनात होतं, पण तब्येत साथ देत नव्हती, कारण खूप विकनेस आला होता आणि माझा BP एवढा लो झालेला की त्याच्यामुळं हे सगळं झालं ना, ते माझा BP low झाल्यामुळं झालं. आणि BP low झाल्यामुळे एवढं काय होऊ शकतं हे मी पहिल्यांदाच अनुभवलं. म्हणजे BP low होतं माझा कायम, जास्त टेन्शन वगैरे आलं किंवा जास्त काही विकनेस वगैरे आला की असा BP low होतो माझा, पण एवढं काय होईल असं मला वाटलं नव्हतं.
तर स्वामींच्या कृपेमुळं मी ठणठणीत आणि बरे आहे आता. तर जसं शक्य होईल तसं मी उद्यापन केलं, जेवढं शक्य आहे तेवढं. आणि नशीब मी पहिल्यांदा पोरी आमच्याच घरी आणल्या होत्या, कारण कसं होतं या दिवशी वरद पण बघा मला मदत करतो ग्लास वगैरे द्यायला, आणि तो पण जेवायला बसला होता. तो पलीकडच्या साईडला जेवायला बसला, कारण तो बी म्हणला आई मला पण जेवायचं. आणि वरदचं वैशिष्ट्य असं आहे, घरात त्याला एवढं ओरडावं लागतं, सगळ्यांची जेवणं झाली, अगदी पहिली चपाती त्याला दिली तर माझ्या सगळ्या चपात्या झाल्या तरी तो नाश्ता उरकत नाही, एवढं मंद गतीनं त्याचं खाणं असतं. आणि त्यामुळे त्याची तब्येत अशी आहे की ज्ञानू त्याच्यापेक्षा 2.5 वर्षानं लहान आहे तरी त्याच्या एवढी दिसते. वरद एवढा खातच नाही काय, त्याच्यामुळं वरदचं लय अवघड आहे. तर तो बसला आणि पंक्तीत पोटभर जेवतो तो. असं घरातले 4 माणसात त्याला जेवावंसं वाटत नाही, पण 10-12 जण असले की त्याला आवडीनं खातो तो. मुलांचं असंच असतं, घरी खावंसं वाटत नाही पण बाहेर गेलं की <laughs> आवडीनं खाते ती. तर पोरींची एवढी बडबड चाललेली, एवढी बडबड चाललेली, बापरे, अगं शांत जेवा, अगं शांत जेवा, पण नाही, एकीचं झालं की एकीचं सुरू व्हायचं, एकीचं झालं की एकीचं सुरू व्हायचं. त्यामुळे मला या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करावा लागला, नाही तर मी ठरवलेलं की आजच्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करायचा नाही, जो रिअल व्हिडिओ आहे तो तसाच अपलोड करायचा. पण पोरींची एवढी बडबड चाललेली, एवढी मस्ती चाललेली, त्यात ज्ञानू म्हणजे काय. तर बऱ्याच ठिकाणी पुस्तकं दिली जाते, त्या कुंकवाच्या डब्या वगैरे बरेच काय काय वाणं वगैरे देतात. तर माझ्याकडं काय असं अवेलेबल नव्हतं, तर माझ्याकडं ब्लाऊज पीस होतं, त्यामुळे मी मुलींची ओटीच भरली, ब्लाऊज पीस आणि एक फळं ओटीत घातलं, कारण बरेच काय अवेलेबल असेल ते देतात. तर माझ्याकडं जे काय होतं ते मी दिलं. एवढी वेळ साधं भोळं मानून घे, <laughs> कारण मला वाटलं नव्हतं माझं उद्यापन होईल, पण तिच्या कृपेने मी बरी झाले आणि हे सगळं उद्यापन केलं मी. तर तुमच्याकडं कधी उद्यापन झालं ते कमेंट करून सांगा, आणि तुमच्याकडं असं उद्यापन असतं का हेही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडलास तर नक्की लाईक करा. अगदी व्हिडिओला व्ह्यूज हजारामध्ये जातात, आणि परवाचा व्हिडिओ मला आश्चर्य वाटलं की परवाच्या व्हिडिओला 1700 व्ह्यूज आहेत, 1200चा व्हिडिओ टाकलेला मी, आणि त्याला लाईक एकही लाईक नाही. म्हणजे मी स्वतः लाईक केले तेवढं एकच लाईक आहे, बाकी एकही लाईक नाही. म्हणजे विशेष वाटतं बघा, 1700 लोकांपैकी एकानंही लाईक केलं नाही. म्हणजे एवढे व्हिडिओ वाईट नसतात, त्यात अपशब्द तर कुणाबद्दल काय वापरलेले नसतात. तर बघा नॅनो आमची <laughs> एकट्या नॅनोनं तेवढं ओटी म्हणलं की ओटीतच घेतला ड्रेसच्या, बाकी सगळ्यांनी काय टी शर्ट वगैरे घातलेत, फ्रॉक घातलेत, म्हटलं काय ओटी घ्यायचा काही प्रश्नच येत नाही. तर प्लीज सगळ्यांना विनंती आहे की लाईक करा, कारण तुम्ही एक लाईक केलं तर व्हिडिओ पुढं जातो. तर लाईक करायला काय आपल्याला पैसे द्यायला लागत नाहीत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.